त्यांना सुद्धा अभिवादन करून व धारण करण्यास योग्य असा भगवंताचा सुविख्यात असा सद्धम्म आणि त्या सद्धम्मावर आरूढ असणारे सर्व श्रद्धावान उपासक आणि उपासिका, दायक दायिका, उपासिकांनो, ज्या गोष्टीसाठी आम्ही इथपर्यंत आलो आहे, म्हणजे एका बाजूने क्रांती आहे आणि दुसऱ्या बाजूने प्रतिक्रांती आहे. एका बाजूने श्रमण संस्कृती आहे आणि दुसऱ्या बाजूने ब्राह्मण संस्कृती आहे. आणि एका बाजूने समानता आहे आणि दुसऱ्या बाजूने मनुवादी व्यवस्था आहे. आणि जेव्हा जेव्हा न्याय, हक्क, अधिकार, समानता ही जेव्हा गोष्ट येते, तेव्हा तेव्हा ही मनुवादी व्यवस्था, ही ब्राह्मणवादी व्यवस्था तुम्हा आम्हा सर्वांना गुलाम बनवून तुमचं आमचं सर्वांचं शोषण करते. मित्र हो, मला माहित नाही आवाज कमी आहे की काय आहे कोणास ठाऊक, पण कुरा काकोड्याच्या उपासक उपासिकांना ऐकायला येते की नाही तेही माहित नाही, दूरपर्यंत येते तेही माहित नाही. कारण एक एक बुद्धवाणी आपण समजून घेतली पाहिजे, ते अतिशय महत्वाचं. हो ना? आता बघा, अतिशय महत्वाचा, आदरणीय भंतेजी 1 एप्रिल पासून पदयात्रा ही सुरू.